सबस्क्राईब करा आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हला व्हिजिट करा. या पटापट पटापट आपल्या लाईव्हवर. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आपला लाईव्ह पाहता नक्कीच कमेंट करून सांगा मला पटापट पटापट. चला सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा.
काय हे काकू, तुम्ही का त्रास करून घेताय?
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती.
अशा करतात की आपण सगळे एकत्र बसू.
चला पटापट पटापट
आई, आता तुम्ही बसा. लग्नाच्या आता तर शीना खूपच.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
असे पदार्थ खाऊन कितीतरी दिवस झाले.
चला बरं पटापट पटापट.
किती स्वादिष्ट आहेत हे पदार्थ.
बराच वेळ झाला आपण कधी लाईव्ह घेतला नाही. लाईव्ह थोडा थोडा घेतला होता काल, तर बरेचसे जण असे आपल्या लाईव्हला आले नाही, जॉईन झाले नाही. तर आता नक्कीच आपल्या लाईव्हला जॉईन व्हावं आशा करतो. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यावा, लाईक करावा, कमेंट करावा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटकन. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
घरातले सगळे सगळीजण चटई अंथरून जेवायला बसतात.
चप्पल माझी कुठे गेली?
सगळे जाण्याच्या फेऱ्या करतात आणि खूप गप्पा गोष्टी करतात. शीना जेव्हा आपल्या घरी जायला निघते तेव्हा रवी पैसे ठेवतो.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला पटापट लाईक करा.
पहिल्यांदाच बहिणीच्या घरी आले.
काय चाललंय मंडळी, सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
इतके श्रीमंत नाही आहोत.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
मी लहानशी
चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. स्वागत आहे सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचा लाईव्हमध्ये.
आयुष्यात खरंच
ग्लास फुटला वाटतंय मोबाईलचा.
शीना घेऊन जाते आणि रवीला
चला लवकर लवकर या लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचा लाईव्हला. काय चाललंय बाकी सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. चला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. महाराष्ट्रातून तुम्ही आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
बऱ्याच वेळा अशोक आणि मीना
या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये.
आणि आस्था घरी एकटी बसायची.
लपून छपून लाईव्ह बघू नका. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट.
तिला महागातलीच बेल्ट
असल तो कोणावानी कसा ग दिसल.
बेल्ट अनिताच्या मुलीने घातलेला
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
महागात झाली असती.
काय चाललंय मंडळी तुमचं कमेंट करून सांगा मला पटकन.
पण आता मी बिझी आहे, आपण रात्री.
जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? काय चाललंय मग बाकी?
आज मला टेस्टमध्ये 100
या पटापट पटापट आपल्या लाईव्हवर लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
बाबा, एकदा तुम्ही माझा पेपर तर पहा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा.
आस्थाला ताप आई,
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
मला तुझ्याबरोबर राहायचंय. मला घरी एकटीला राहायची इच्छा नाही.
हाय का नाही कोणी लाईव्हला?
तुला माहिती
चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये पटापट पटापट.
आणि मी सुट्टी घेतली तर तुला माहितीये किती मोठा लॉस होईल.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट.
आणि तिच्या जेवण ठेवलंय.
ते खाऊन घे, मला द्यायला
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून. लाईक करा, कमेंट करा.
त्या मुलीचं नाव कविता होतं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
कविताचे आई बाबा तिच्यावर खूप प्रेम करायचे. गरीब असल्यामुळे तिच्या सगळ्या इच्छा त्या पूर्ण नाही करायचे.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा.
होण्यासाठी सगळे प्रयत्न करायचे. आई, आज काय बनवलंय? बाळा, ते पोळी आणि भाजी केली आहे. आई, आज
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
सुशीला पोळीबरोबर भाजी लपवून रस्सा करत होती आणि थोड्याशा भाताच्या इडल्याही बनवत होती. वा आई, तू खूप सुंदर जेवण बनवलंयस. तुझ्या हातात तर जशी काही जादूच आहे. काही दिवसानंतर आस्था आणि कविताचा एका जोडीदार
या लवकर लवकर लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. पावसाचं वातावरण झालं बघा. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा,
बर्थडे, मला काय गिफ्ट देणार आहेस?
आहे का पाऊस तिकडं?
तू बघच, मी तुझ्यासाठी इतकं मस्त प्लॅन करेन की तुझा
आहे. झाडाला बघा कसले फळं आलेत, तुम्हाला दिसतात का बघा बरं.
आस्था, तू बघ,
आता फळ दिसतंय का कुठे? हा इथं आहे.
मी तुझ्या पार्टीमध्ये सगळे
थांबा एक.
तयार
हे कसले फळ सांगा बरं.
ड्रेस घातले. ती नव्हती तर कोणीही आले नाही.
एक फळ दिसतंय मला पण. हे बघा, हे बघा,
हॅलो,
कयाचं फळ आहे बघा बरं हे.
तुम्ही कुठे आहात? मी तुम्हाला सगळ्या घरात शोधलंय.
चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट.
हॅपी बर्थडे
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.
आणि सांगितलंय संध्याकाळी श्रीमंत पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासमोर मी तयार होऊन केक कापायचा.
काय करा, लाईव्हचं काय झालंय समजतच नाही. लाईव्हला कसं काय कोणी.